मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत रुजू असणारे जे प्रशिक्षणार्थी आहेत यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी जी आहे, अत्यंत महत्त्वाची अपडेट आली आहे. त्यांचा पगार जो आहे विद्यावेतन आतापर्यंत पाहू शकता वेळेवर होत नव्हता, 3 ते 4 महिने रखडत होता. तर या संदर्भात पाहू शकता नवीन जी अपडेट आहे त्यानुसार त्यांचा पगार हातापासून यानंतर इनव्हॉइस वेळेवर जनरेट होऊन वेळेवर अप्रुव्हल मंजुरी मिळून वेळेवर तो जमा होणार आहे. प्रत्येक महिन्याच्या एक ठराविक तारखेला DBTद्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर या संदर्भात पाहू शकता जी अपडेट आहे कशा पद्धतीने ही कार्यवाही केली जाणार आहे, कशा पद्धतीने प्रोसेस आहे आणि कशा पद्धतीने जो पेमेंट आहे, पगार आहे हा जमा होणार आहे. या संदर्भात जे रोजगार कार्यालय जे आहे, जिल्हा रोजगार कार्यालय किंवा जे शासनाचं जे ह्याच्यामध्ये पाहू शकता आपण पाहिलं की जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आहे यांच्यामार्फत सांगितलेलं आहे, मार्गदर्शन जे आहे गाईडलाईन्स या संदर्भातल्या जारी करण्यात आली आहेत की कशा पद्धतीने त्यांचा पगार जो आहे हा वेळेवर जमा होणार आहे आणि त्यासाठी जी नवीन आधार बेस्ड जी अटेंडन्स सिस्टीम आहे ही लागू करण्यात येणार आहे. पण पाहू शकता हे एकीकडे जर पेमेंट जो आहे त्यांचा पगार लवकर होणार असं सांगितलं जात असलं तरी जे प्रशिक्षणार्थी आहेत हे प्रशिक्षणार्थी सध्या खुश नाही आहेत. पाहू शकता या कारणामुळं त्यांच्यामध्ये जे असंतुष्टता आहे याचं कारण आपण पाहणार आहोत. तर पाहू शकता पगारासाठी जी अटेंडन्स सिस्टीम आता नवीन जी लागू करण्यात येणार आहे तर पाहू शकता आधार बेस्ड सिस्टीम असणार आहे, म्हणजे वेळेवर जाऊन वेळेवर तुम्हाला लॉग इन आणि लॉग आउट करावं लागणार आहे प्रशिक्षणार्थींना. तर पाहू शकता ही जी नवीन सिस्टीम जी आहे AE based system Jio fencing जी आहे तर यासाठी पाहू शकता जे मोठे मोठे म्हणजे शासकीय जे कार्यालय आहे या शासकीय कार्यालयामध्ये रुजू असणारे मोठे मोठे जे शासकीय कर्मचारी आहेत यांच्यासाठी सिस्टीम नसताना पाहू शकता फक्त 6, 8 आणि 10 हजार विद्यावेतन ते सुद्धा काही महिन्यांसाठी घेणारे जे प्रशिक्षणार्थी आहेत यांना ही जी नवीन आधार बेस्ड अटेंडन्स सिस्टीम आहे ही लागू करण्यात येत आहे. मुख्य म्हणजे जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांचासुद्धा पगार जो आहे हा लवकर त्याच पद्धतीने जी जुनी पद्धत आहे आत्ता अवलंबली जाते त्याच पद्धतीने, परंतु फास्ट जलदरित्या काढला जातो. परंतु जी युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत यांच्या अप्रुव्हल प्रोसेस मंजुरी प्रोसेसला वेळ लागून त्यांचा पगार जो आहे वेळेवर येत नाही आहे. तर एक्झॅक्टली काय सिस्टीम आहे, कशा पद्धतीने ही प्रक्रिया केली जाणार आहे डिटेलमध्ये, आधार बेस्ड एनेबल सिस्टीम म्हणजे काय आहे, उमेदवारांना प्रशिक्षणार्थींना काय काय करायचं आहे, त्याचबरोबर ज्या आस्थापना आहेत त्यांना कशा पद्धतीने कार्यवाही करावी लागणार आहे या संदर्भात डिटेलमध्ये जो परिपत्रक जे आहे शासन निर्णय म्हणजे मार्गदर्शक सूचना ह्या जारी करण्यात आल्या आहेत. या संदर्भात डिटेलमध्ये पहिल्यांदा आपण त्यात जाणून घेऊयात, त्याचे फायदे आणि तोटे, त्याचबरोबर कशा पद्धतीने ही प्रोसेस सुरू होईल या संदर्भात विस्तारित माहिती आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये जाणून घेऊयात.
तर इथे पाहू शकता महाराष्ट्र शासन जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्या अंतर्गत सर्व जे शासकीय आस्थापना आहेत, फक्त शासकीय आस्थापनांसाठी, म्हणजे पाहू शकता ज्या निजी प्रायव्हेट आस्थापना आहेत ज्या ठिकाणी रुजू असणारे उमेदवार यांच्यासाठी हे लागू नाही आहे, फक्त शासकीय आस्थापना या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत आधार सक्षम बायोमेट्रिक उपस्थिती प्रणाली AEBAS अंतर्गत तातडीच्या अनुपालनाची आवश्यकता पाहू शकता. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये आपणास सविनय सूचित करण्यात येते की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरता cmykpy पोर्टलवर अधिकृत शासकीय आस्थापनांसाठी आधार सक्षम बायोमेट्रिक उपस्थिती AEBAS framework अंतर्गत अनिवार्य अनुपालन आवश्यकताबाबत आपणास माहिती देण्यात येत आहे. पाहू शकता देण्यासाठी आली आहे. यासाठी पाहू शकता हा पत्रक जारी झाल्याच्या 10 दिवसांच्या आत खालील मुद्द्यावर त्वरित कार्यवाही करायची आहे आणि विनंती करण्यात येत आहे, जेणेकरून ऑपरेशन्स अखंडित राहतील आणि ऑटोमेटेड जी इनव्हॉइस ऑपरेशनची पात्रता आहे ही मिळेल, म्हणजे इनव्हॉइस ऑटोमॅटिक जनरेट होईल आणि जो प्रशिक्षणार्थी आहे त्यांचा जो विद्यावेतन आहे पगार हा त्यांचा वेळेवर जमा होऊ शकतो. तर यासाठी पहिल्यांदा काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन ऑफ एस्टॅब्लिशमेंट म्हणजे त्यांचे रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर पाहू शकता अटेंडन्स डॅशबोर्ड जो ऑप्शन आहे, म्हणजे तुम्ही अधिकृतची वेबसाईट या ठिकाणी चेक केलीत, येथे पाहू शकता ही जी वेबसाईट आहे यावर ॲडमिन लॉग इन सेक्शनमध्ये लॉग इन केल्यानंतरनं हा जो अटेंडन्स डॅशबोर्ड आहे या ठिकाणी दर्शवून दिला, यावर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्याचबरोबर जिओ फेन्सिंग, तुमचा जो एरिया आहे म्हणजे आस्थापना, शासकीय आस्थापनेचा जो जागा आहे त्या जागेचं जिओ फेन्सिंग करायचं आहे, म्हणजे त्या जागेवर प्रशिक्षणार्थी येऊन ज्या शासकीय आस्थापना ज्या ठिकाणी आहे प्रशिक्षणार्थी येऊन लॉग इन करतील. डिफाईन वर्क आवर्स म्हणजे शिफ्ट मॅनेजमेंट, म्हणजे त्यांचा जो कामाचा वेळ आहे हा कामाचा वेळ त्यांना प्रत्यक्ष दर्शवायचा आहे, म्हणजे 9 ते 5, 10 ते 6 जी काही शिफ्ट असेल त्या शिफ्टबद्दलची माहिती त्या ठिकाणी जे प्रशिक्षणार्थी आहेत शिफ्ट मॅनेजमेंट त्याबद्दलची माहिती एंटर करायची आहे. त्यानंतर ना पुढची स्टेप पाहू शकता इंटर्नचं registration, Aadhaar based enable system जी आहे अटेंडन्स सिस्टीम, यासाठी उमेदवाराचं जे रजिस्ट्रेशन आहे हे रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता रजिस्ट्रेशनसाठी पाहू शकता आधार बेस्ड असणार आहे हे रजिस्ट्रेशन सिस्टीम पूर्णपणे यासाठी. त्याच्यानंतर मेकिंग पब्लिक हॉलिडेज, म्हणजे जे पब्लिक हॉलिडेज असतील, ज्या सुट्ट्या असतील, शनिवार रविवार असतील किंवा इतर सण असतील, त्या सुट्ट्यांसाठी हॉलिडेजची मार्किंग करायची आहे. त्याच्यानंतर ॲक्टिवेशन करायचं आहे ऑटो इनव्हॉइस जनरेशन, म्हणजे पाहू शकता जे प्रशिक्षणार्थी रुजू आहेत त्या प्रशिक्षणार्थींचा पेमेंट जो आहे पगार, त्यांचे जे अटेंडन्स आहे आणि अटेंडन्स ऑटोमॅटिकली एंटर होईल आणि अटेंडन्स एंटर झाल्यानंतर त्यांचं इनवाइस जे आहे ऑटो जनरेट होणार आहे, ऑटो जनरेट तयार होईल आणि त्याच्यानंतर अटेंडन्स व्हॅलिडिटी जी केली जाईल, पाहू शकता मिसिंग ड्यू टू फील्ड, म्हणजे त्यांच्यामध्ये काही चुका असेल किंवा त्यांनी त्यांच्या कारणामुळे ते उपस्थित राहिले नाही तर त्यावेळेला त्यांची ॲबसेंटी लागू शकते. त्यांच्या जिओ फेन्स एरियामध्ये त्यांना अटेंडन्स देणं आवश्यक आहे. तर यामध्ये मार्किंग पब्लिक हॉलिडेज, त्यांचे पब्लिक हॉलिडेज जे आहेत कोणकोणते आहेत, शनिवार रविवारचा सुट्टी असते शासकीय आस्थापना, त्याचबरोबर इतर ज्या सुट्टी आहेत ह्या मार्क करणं आवश्यक आहे. आणि DBTसाठी पाहू शकता तुमचं जे activation auto invoice generation activation झालं की त्याच्यानंतर एकदा का महिना पूर्ण झाला तर महिन्याच्या शेवटी ऑटोमॅटिकली त्यांचं इनवाइस जनरेशन होईल आणि इनवाइस जनरेशन झाल्यानंतर पूर्ण जे जिल्हा रोजगार कार्यालय आहे त्यांच्याकडे ऑटोमॅटिकली म्हणजे मॅन्युअल प्रोसेस न करता कोणत्याही प्रकारे हजेरी अपलोड न करता डायरेक्टली ती जे जिल्हा रोजगार कार्यालय आहे त्याच्याकडे अप्रुव्हलसाठी त्यांची हजेरी जाईल. ऑफलाईन ऑनलाईन पद्धतीने डेटा जो आहे त्यांचा हजेरीसाठी इथं जाईल आणि DBT process जी आहे फास्ट होऊन तुमचा पगार जो आहे दिलेल्या तारखेमध्ये 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतो. आता या संदर्भात काही जे आस्थापना आहेत शासकीय आस्थापना यांना काही अडचणी असतील तर त्यासाठी त्यांना सूचना जारी करण्यात आली आहेत. 25 ऑगस्टला त्यांच्यासाठी जी मीटिंग आहे त्यांच्यासाठी कशा पद्धतीने ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे या संदर्भातली माहिती देण्यासाठी त्यांची मीटिंग जी आहे ही आयोजित करण्यात आली आहे. गुगल मीट ती अटेंड केली जाऊ शकते. कशा पद्धतीने ही प्रोसेस असणार आहे तर डिटेलमध्ये या पद्धतीने माहिती ही देण्यात आली आहे की कशा पद्धतीने एक्झॅक्टली जे आधार बेस्ड एनेबल सिस्टीम आहे म्हणजे अटेंडन्स सिस्टीम आहे ही लागू होणार आहे. आता जर तुम्ही ही आधार बेस्ड जर एनेबल सिस्टीम आपण चेक केली या पद्धतीची प्रोसेस आहे तर याचा फायदा काय आहे पाहू शकता. म्हणजे एक तारखेपासून 31 तारखेपर्यंत तुम्ही हजेरी तुमची अटेंडन्स जे आहे तुम्ही जॉबवर गेला तुमच्या आस्थापनामध्ये कार्यालयामध्ये गेल्यानंतर तुम्ही 10 वाजता लॉग इन केलं तुमच्या आधार बेस्ड एनेबल सिस्टीममध्ये, म्हणजे आधारची सिस्टीम असेल जिओ फेन्सिंग केलेली त्याच्यावर तुम्हाला मोबाईल ॲप्लिकेशन असेल आणि त्याद्वारे तुम्ही लॉग इन केल्यानंतर संध्याकाळी लॉग आउट केलं तर पाहू शकता जो तुमचा वर्किंग आवर्स आहे हा एंटर झालेला आहे. त्याच्यानंतर सुट्टीचे दिवस वगळून तुम्ही सगळे दिवस भरलेत म्हणजे 31 तारखेनंतर 1 ते 2 दिवसामध्ये तुमचा डेटा ऑटोमॅटिकली जिल्हा रोजगार कार्यालयाकडे अपडेट जी आहे ती दाखवली जाईल, त्यांच्याकडे ऑनलाईन ती उपलब्ध होईल. म्हणजे या अगोदर काय करावं लागायचं, तुमचे जे हजेरीपत्रक आहेत हजेरीपत्रक म्हणजे पूर्ण झाल्यानंतर तुमचे जे शासकीय आस्थापना आहे त्या ठिकाणी जाऊन ते सबमिट करायचे. सबमिट केल्यानंतर तो जो जागा आहे शासकीय आस्थापना ते शासकीय आस्थापना त्याच्यानंतर ते अपलोड करणार. अपलोड केल्यानंतर AC level, DC level ते अप्रुव्हल होणार, मंजुरी होणार. जर कागदपत्रामध्ये त्रुटी, सही नसेल तर पुन्हा एकदा तुमची सगळी प्रोसेस अडकणार. आणि एका उमेदवारा, एका प्रशिक्षणार्थीचं काही अडचण असेल तर सगळ्या प्रशिक्षणार्थींचं पेमेंट जो आहे त्या ठिकाणी अडकत आहे. आणि याच कारणामुळे 3 ते 4 महिने झाले प्रशिक्षणार्थींचा पगार जो आहे हा जमा होत नाही आहे. त्यामुळे पाहू शकता ही आधार बेस्ड एनेबल सिस्टीम ही अशा पद्धतीने पगारासाठी फायदेमंद ठरू शकते, चांगली आहे. परंतु पाहू शकता असमाधानकारक का म्हटली जाते, प्रशिक्षणार्थी काय म्हणतात तर पाहू शकता यामध्ये मोठे मोठे तुमचे जे सरकारी अधिकारी आहेत त्यांच्यासाठी अशा पद्धतीची सिस्टीम नसताना 60 आणि 10,000 रुपये जे प्रशिक्षणार्थी लाभ घेत आहेत, म्हणजे ज्यांचा पगार आहे अशा प्रशिक्षणार्थींसाठी काही महिन्यासाठी ही सिस्टीम लागू केली जात आहे, असा एक प्रश्न त्यांचा आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की पहिल्यांदा आम्हाला एकतर कायमस्वरूपी करा किंवा पाहू शकता ID द्या आणि त्याच्यानंतर ना अशा पद्धतीची सिस्टीम हे लागू करा. तर या संदर्भात लवकरच काहीतरी तोडगा मार्ग निघू शकतो. परंतु पाहू शकता एक प्रकारे म्हटलं तुमचा पगार जो आहे हा लवकर येण्यासाठी मॅन्युअल प्रोसेस जी आहे, म्हणजे जे ऑफलाईन प्रोसेस असते ती कमी होऊन तुमचा पगार हा वेळेवर जमा होऊ शकतो. या पद्धतीने ही महत्त्वाची असणार आहे. तर अशा पद्धतीने ही आधार बेस्ड एनेबल सिस्टीम कशा पद्धतीने करायची आहे, ॲडमिन सेक्शनमध्ये हा ऑप्शन आता उपलब्ध झाला आहे. ॲडमिन सेक्शनमध्ये ॲक्टिवेशनचा आहे ऑप्शन. त्याच्यानंतर पूर्ण प्रोसेस जी आहे उद्यापर्यंत ही सांगितली जाणार आहे कशा पद्धतीने. या संदर्भात सुद्धा आपण एक व्हिडिओ डिटेलमध्ये घेणार आहोत की कशा पद्धतीने हे ॲक्टिवेशन करायचं आहे आधार बेस्ड अटेंडन्स सिस्टीमसाठीचं. तर कशा पद्धतीने ही प्रोसेस असेल या संदर्भात सुद्धा आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ यानंतर घेणार आहोत. तर या व्हिडिओ सेशनमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती म्हणजे जर तुमचा पगार वेळेवर जमा होत नसेल तर या गोष्टीमुळे तुमचा पगार जो आहे तुमच्या बँक खात्यामध्ये DBT पद्धतीने ऑटोमॅटिक इन्व्हॉइस जनरेट होऊन लवकर पगार जमा होऊ शकतो. या संदर्भात युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजनेसंदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.